हिवाळा हटला होता. रंगीत रानफुलांनी आपले तुरे वर काढले. वैद्याकडून हरतऱ्हेच्या दवामात्रा जिजाऊ सईबाईंना देत होत्या. उगाळलेल्या मात्रा कणाकणाने झिजत होत्या. सईबाईही तशाच झिजत चालल्या. क्षणभर शंभूबाळांना उचलून घेतले तरी त्यांचे हात भरून येऊ लागले. उन्हाळ्याच्या कोरड्या हवेने सईबाईंना थोडे बरे वाटले, पण अंग काही धरले नाही. गडावरची होळी उदासपणे पेटून विझली. मोरोपंत, अर्जोजी, वैद्य, जिजाबाई साऱ्यांना सईबाईंचे डोळ्यादेखतचे विझणारे अंग पाहून उरात सलू लागले. जिजाबाईंनी व्रतवैकल्ये उपवास सुरू केले. अंगारे, धुपारे, लिंब लोणस सारे सईबाईंच्या पुढे हरत होते. उन्हाळा सरत आला. वळिवाचे ढग एक दोन वेळा आभाळाच्या पाठीवर आपले कडकडणारे कोरडे ओढून त्यांच्या डोळ्यातून पाणी काढून गेले. मृग जवळ आला. आभाळ ऊर दाटून आला. पावसाच्या सरींची पहिली टिपरी प्रतापगडावर पडली. गड वाऱ्याने गारठा कळवंडला. घोंघावत त्याने झाडाच्या पानभऱ्या फांद्यांना उलटे पालटे करून टाकले. त्या वाऱ्याच्या थंडगार बोचऱ्या दौडी अंगावर उतरताच सईबाईंच्या दुबळ्या कायेवर सरासरा काटा तरारला. त्यांनी अंथरूण धरले. राजगडाकडे राजांना खबर पोच झाली. सईबाईंनी सगळ्यांशी बोलणे टाकले. गडाच्या तटबंदीवर पाऊसधारा कोसळत होत्या. सईबाईंच्या मनात विचारलोट धावत होते. पाणथळावरील आपल्या लांबट घरट्याशी बया पक्षिणीने एकटेच किलबिलत बसावे तसे त्यांचे मन स्वतःत शिरून फक्त राजांच्या आठवणीशी बातचीत करू लागले. केवढ्या उद्दंड आठवणी त्या! मोहरून टाकणाऱ्या, शरमायला लावणाऱ्या, अभिमानाने ऊर भरून काढणाऱ्या, हुरहुर लावून हैराण करणाऱ्या, धावणीच्या घोड्याने पाठीवरचा स्वार दूर न्यावा तशा दूर दूर नेणाऱ्या, तटबंदीवरून डोकावताना गरगरावे तशा भोवंडायला लावणाऱ्या, दह्याच्या कवड्यांसारख्या मधुर गोड, चिरागदालनाच्या ज्योतीसारख्या सतेज सुंदर, दरुनी महालातल्या रक्तपोशीसारख्या निसूर निबर, घरभरणीच्या लवणल्या मापासारख्या ओसंडत्या उभार, हिंदळणाऱ्या मोतीलगासारख्या अस्थिर चंचल, भवानीच्या भंडाऱ्यासारख्या उदात्त मंगल आठवणीच आठवणी. संकटांना एकमेकांची सावली पकडतच चालण्याच्या उपजेत खोड असावी. सईबाईंच्या दुखण्याने निकराचा जोर धरला आहे ही खबर राजांना कळली. पाठोपाठ राजांचा जेर करून चढे घोड्यानिशी जिंदा या मुर्दा पेश करो अशी कसम खाल्लेल्या आदिलशाही खानेखानाला अफजल मोहम्मदशाही फौजबंद होऊन विजापूरहून कूच झाल्याची खबरही त्यांना लागली.
बड्या बेगमने एक जुम्मा रोजाला बड्या मसलतीसाठी खास दरबार भरविला. दरबारात सिद्दी हिलाल, रुस्तुमजमा, अंकुशखान, मुसेखान, राजश्री मंबाजी भोसले, बाजी घोरपडे, झुंजारराव घाटगे, पैलवानखान, अब्दुल सय्यद सारे नेकदिल जंगबहादूर हात बांधून उभे होते. बेगमची आग पाखड झाली. गर्दना टाकून शरमिंदे उभे होऊन ते ऐकत होते. कोणाही तगडादिल रुस्तुम बेगमला तसल्ली द्यायला पुढे सरसावत नव्हता. तिचा शाही गुस्सा शब्दाशब्दांना जाळून टाकीत उफाळला आणि चिडून ती गरजली, क्या इस दरबार में उस गद्दार-ए-दक्कन का लोहा लेने वाला कोई मर्द बाकी नहीं रहा? उस अजाज़ील बगावतखोर को अंजाम देने वाला अरकाने दौलत कोई भी नहीं? बोलो, इस दरबार का मर्दाना चूड़ियाँ पहनने आया है क्या? लानत है! बेगमच्या निर्भयतेने ही भट्टी एका भटारियाला पेटवून दिली. कमरेच्या तेगीच्या मुठीवर हाताची मूठ आवळीत खानखाना अफजलखान पुढे सरसावला. या खालचा तलम रुमाजामा तुडवीत तो विड्याच्या तबकाजवळ आला. खामोश दरबारावर नफरतीची सख्त नजर फेकीत बेगमला बदगीने घालून त्याने झटक्यात विडा उचलला. मैं उस नाचीज़ काफिर घोड़े की सवारी ना तोड़ते ही जिंदा या मुर्दा दरबार पेश करता हूँ. हुजूर, या अली मेहरबान. त्याने विडा घेतलेला हात अस्मानाकडे उंचावीत घोगऱ्या सादात कसम खाल्ली. आफरीन! अहमद इल्लिल्लाह! सुभानअल्लाह! मरहबा! चारी बाजूंनी बेहोश चीत्कार दरबारियात उठले. सगळ्यांना आपणच जणू अफजलखान असू, तो विडा आपणच उचलला आहे असा गौर झाला. पण तकदीरीने त्या विड्यात कुणाकुणाच्या मौताची सुपारी पेरून ठेवली होती हे या बेगमला ना अफजलखानाला ना दरबारातील एकाही समशेरजंगाला माहीत होते. खानाच्या खांद्यावर मरातबाची खिल्लत चढली. शिरावर किताबाची बरसात बरसली. दरबार बरखास्त झाला. जुम्मा रोजाला एक मोठा मनसुबा खडा झाला. खुशीत दरबारी बाहेर पडले. त्यांना माहीत नव्हते त्या जुम्म्याच्या पाठीमागे एक दख्खनी शनी लागला आहे आणि त्याचे नाव शिवा आहे. 20,000ची हत्यारबंद कडवी फौज, 80-90 मोठ्या तोफांचे, 300 लहान तोफांचे खटारे, हजारभर उंटांचा काफिला, 60-70 झुलते हत्ती असा दाबजोर लवाजमा खानाने बरोबर घेतला.
निशाणीच्या हत्तीवर चांदतारा चढवून अफजलखान मोहम्मदशाही निघाला एका सूर्याला ग्रासण्यासाठी, बतशिकनी करण्यासाठी, शिवाचा कुलूप तोडण्यासाठी. अफजल म्हणजे सर्वात सुंदर, सबसे अच्छा. खरंच तो एवढा अच्छा? फर्जंद शहाजीराजे भोसले यांच्या हातात हातकड्या जखडून भरल्या विजापुरातून यानेच त्यांची शरमिंदी धिंड काढली होती. कनकगिरीच्या वेढ्यात शिवाजीराजांच्या दादा महाराजांना, संभाजीराजांना दगा देऊन यानेच मरणाच्या दारात नेऊन सोडले होते. कस्तुरी रंगाला मैत्रीच्या भेटीसाठी बोलावून धोक्याने यानेच त्याच्या चिथड्या उडवल्या होत्या. कल्याणीच्या वेढ्यात शहजादा औरंगजेबाला सहीसलामत सोडल्याबद्दल सेनापती खान मोहम्मदला मक्का दरवाजात कत्ल करण्याचा डाव यानेच रचला होता. असा हा सबसे अच्छा खान होता. सबसे अच्छा काम करायला निघाला. सह्याद्रीच्या गुहेत हात घालून एका सिंहाची आळेआळ धरून बाहेर खेचण्याची कसम खाऊन. खान कसाही चालून आला तरी त्याचा तळ वाईलाच ठाण होणार हे राजांनी हेरले. आता सईबाईंना प्रतापगडावर ठेवणे धोक्याचे होते. राजांनी जिजाबाईंना निरोप धाडला. सारा कबिला प्रतापगडावरून राजगडाच्या पायथ्याशी शिवानपट्टणाला हलवण्याचा मनसुबा कळवला. सरत्या मृगाच्या सरी अंगावर घेत भुवयांनी जिजाबाई, सईबाई यांचे मेणे प्रतापगडावरून खाली उतरवले. एका मेन्यात 2 वर्षाचे शंभूबाळ आणि धाराऊ बसली होती. आता शंभूबाळ चांगले बोलते झाले होते. आपल्या चोकस सवालांनी ते धाराऊला हैराण करीत होते. कपाळावरचं शिवगंध आडवंच का? धारकरी आपल्या डाव्या बाजूलाच तलवार का बांधतो? भाल्याच्या एका टोकालाच पाते का? घोड्याच्या टापांनाच नाल का ठोकायचे? बिचाऱ्या धाराऊला त्याच्या एकाही सवालाचा जाब देणे सुधरत नव्हते. तिच्या मुलांपैकी एकानेही तिला असे एवढे हैराण केले नव्हते. मेन्याचे आडपडदे हटवून शंभूबाळ जावळी खोऱ्यातले डोंगरशिखरावरून कोसळणारे पांढरेधोट पाणलोट पाहण्यात गर्क झाले होते. त्या कोसळत्या पाणलोटाची त्यांना गंमत वाटत होती. त्या पाणलोटांना कोणी रोखू शकत नव्हते. त्यांचे अंतरंग सफेद होते. त्यांची गर्जना खोरी घुमवून टाकणारी होती. झेप घेणे हाच त्यांचा गुण होता. शिवापट्टण हाकेच्या टप्प्यात आले. वेशीबाहेर महादेवाच्या देवळात मेणे ठाण झाले. राजांच्या शिवापट्टणाच्या महालात वर्दी पोच झाली. पावसाची तुरळक सर निचरताच शिवाजीराजे घोड्यावर मांड घेऊन फिरंगोजी नरसाळा, नेताजी पालकर, संभाजी कावजी यांच्यासह जिजाबाईंना सामोरे जाण्यासाठी शिवालयात आले. जिजाबाईंचे पाय शिवून राजांनी देवदर्शन घेतले.
जिजाऊ नेहमीसारख्या हसत राजांशी बोलल्या नाहीत. त्यांनी फक्त सईबाईंच्या मेन्याकडे हाताच्या बोटाची इशारत केली. जडावल्या पायांनी मेन्याजवळ जात राजांनी पडदा दूर सारला. आतल्या मऊ बिछायतीवर त्यांच्या कैक आठवणींचा फक्त एक तकत्या जीवाचा सावळा सांगाडा होता. मिटल्या डोळ्यांच्या झिजल्या सईबाईंना पाहताना राजांचे निमुळते सूर्यपेट डोळे थिजून पाणगार झाले. लाल महालात परफणीचे माप लवंडून आलेल्या पोरवयाच्या अजाण सईबाईंची मूर्ती त्यांच्या डोळ्यासमोर खडी झाली. केवढी साल गुदरली, किती वळणं मागं पडली. सई देवघरातील समईसारखी सतत तेवत राहिली. आमची सावली पाहताना आपली याद सतत आम्हाला देत राहील. माँसाहेब कधी आम्हाला उपरोध बोलल्या तर ते ह्या आपल्या लेकीच्या कड घेऊन प्रेमळ पत्नी, संयमी सून, राजस राणी, ममताळू माता, सोशिक स्त्री केवढ्या नात्यांनं सई वावरली. उरातून आलेला धागा धरून कोळीण चालते तशी आमच्याशी जखडल्या नात्याने धागा धरून चालत आली. आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं सई हे सर्वात सुंदर स्वप्न. सुंदर स्वप्न कधी झिजत नसतं. मग असं का झालं? का झालं? असंख्य विचारांनी राजांचे मन भरून आले. तरळत्या डोळ्यासमोरचा मेणा अंधुकच व्हायला लागला. क्षणात ते मेन्यापासून मागे हटले. त्यांनी भोयांना इशारत केली. भोयांनी सईबाईंचा मेणा उचलला आणि ते दुडक्या चालीने शिवापट्टाच्या महालाकडे चालू लागले. धाराऊ शंभूबाळांसह जिजाबाईंच्या शेजारी उभी होती. त्यांच्याजवळ जात राजांनी शंभूबाळांना उचलून घेतले. शेजारीच उभ्या असलेल्या रानू आणि अंबा ह्या लहान मुली आबा म्हणत राजांना बिलगल्या. आता सारा भार श्री सांबावर राजे, सगळे उपाय हरले. जिजाबाई न राहून राजांना बोलल्या. भार तर सारा श्रीसांबावरच आहे आऊसाहेब. पण उपाय हरून चालणार नाही. आदिलशाहीचा अफजल 20,000ची फौज घेऊन आम्हाला जिंदा या मुर्दा दरबार पेश करण्याची शपथ खाऊन इकडे कूच झाला आहे. राजांचा आवाज घोगरा झाला. अफजल? 20,000ची फौज? म्हणत जिजाबाई क्षणभर गप्पच झाल्या. पाऊस येतो तेव्हा केवढे पाणी पडते प्रतापगडावर आबा? शंभूबाळांनी हात पसरून मध्येच खबर दिली. होय बाळराजे, पण ते सारे पाणी दर्या आपल्यात सामील करून घेतो. राजांनी हसत उत्तर दिले. कुठे असतो तो दर्या? तो फार दूरच्या टप्प्यावर असतो. तुम्ही प्रतापगडावरून इथे आलात त्याहून खूप दूर. राजांच्या मनात आता फक्त प्रतापगड घोळू लागला.